Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि हा स्वराच्या दुनियामध्ये हा विलन बसलेला इथं, जो मला टी व्ही बघून देत नाही, गाणी लावत बसतो. आणि आता निवडणूक चालू आहे, तर मी म्हटलं जरा निवडणुकीचं वारं कुठं वाहतंय ते बघूया, कुणाच्या दिशेने, कुणाच्या पारड्यामध्ये वारं येते, म्हणजे कुणाचं पारडं जड आहे, राष्ट्रवादीचं की काँग्रेसचं की शिवसेनेचं की मनसेचं, हे जरा टी व्हीवरती बघूया म्हटलं.
भाजप राहील.
भाजप राहिला म्हणतो, तर हा काय मला बघू द्यायना. आणि ह्या लाईटीचा प्रकाश तुम्हाला तोंडावरती माझ्या पडतोय, त्या कॅमेऱ्याच्या फ्लॅशवरती पडतोय, त्याच्यात मी अजून काळी दिसते. ठीक आहे, तुला काय वाटतं कोण येईल मंदार?
कोणी पण येऊन दे.
हम्म?
अं, कोणी पण येऊ दे.
कोणी पण येऊ दे, पण तो काय वोटिंग करायला जाणार नाही.
मनसे मनसे यायला पाहिजे.
हम्म, मनसे. तुला काय वाटतं कोण येणार?
अविनाश येणार.
<laughs> बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची व्हिडिओ मी बघत होते, पण हा मला काय ते व्हिडिओ बघून देईना.
मॅडम मीच लावलेत, कळलं का?
हा आता बोलतो मॅडम मीच लावलं.
मीच लावलेत स्वतः.
सकाळपासनं मी रिमोट मागते त्याच्याकडनं, पण तो रिमोट काय मला द्यायना.
सकाळपासून तुमच्याकडेच आहेत.
हो, कस्टमरकडे होते ते रिमोट. आमचे कस्टमर पण सध्या बसलेले नाही आहेत, गेलेत, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवतोय. मंदार, इज्जतमध्ये व्हिडिओ चालू करायची,
स्वतः बंद केला आणि मला.
हसू नको. धंदा कर रही है नहीं कर रही है, बैठी है ऐसी,
अच्छा.
बस ऐसा काम धंधा कर रही है. सच में ये कुछ काम धंधा नहीं कर रही, टाइम पास कर रही है.
हम बहुत काम धंधा वाले हैं, हम बहुत काम करते हैं, ठीक है.
ओके.